Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची मोठी निर्णय बांधकाम कामगारांसाठी केलेली आहे. तर ती निर्णय म्हणजे 1 लाख रुपये अनुदान बांधकाम कामगारांना मिळणार आहे. तर या ठिकाणी अर्ज ऑनलाईन कसा करावा ते आपण समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, बांधकाम कामगारांना आजपासून 1 लाख मिळणार. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. आज आपण पाहणार आहोत की राज्यातील बांधकाम कामगारांना कशाप्रकारे त्यांचा मोबदला मिळणार आहे, यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल, त्यांना कुठल्या सुविधा मिळतील, कोणाला मिळतील, या सर्वांची माहिती आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या तुम्ही बघत असताना की जो विकास होत आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठे योगदान बांधकाम कामगारांचं आहे. या बांधकाम कामगाराच्या मदतीमुळे राज्य प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे आता राज्य सरकार देखील यांचा विचार करत आहे. यांना जवळपास 1 लाख रुपयेपर्यंतचे आर्थिक मदत मिळणार आहे. याचीच माहिती आपण घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील बांधकाम क्षेत्र हे राज्याच्या आर्थिक विकासाचे एक महत्त्वपूर्ण चालक आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कामगारांच्या कल्याणासाठी महाराष्ट्र शासनाने अनेक महत्त्वाकांक्षी योजना आखल्या आहेत. या बांधकाम कामगारांसाठी असलेल्या विविध कल्याणकारी योजनेची सविस्तर माहिती आपण पुढे बघूया. गृहनिर्माण योजनेचे महत्त्व काय आहे या योजनेमध्ये ते बघू. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात स्वतःचे घर असणे हे एक महत्त्वाचे स्वप्न असते. बांधकाम कामगार जे इतरांची घरे बांधण्यात आपले आयुष्य खर्च करतात, त्यांना स्वतःचे घर असावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने विशेष गृहनिर्माण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत कामगारांना जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये आणि घर बांधकामसाठी 2.5 लाख रुपयेपर्यंत अनुदान दिले जात आहे.
पात्रता निकष काय आहे या योजनेमध्ये ते बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पहिला, कामगाराची महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळकडे अधिकृत नोंदणी असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मागील वर्षभरात किमान 90 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. अर्जदाराचे वय 18 ते 7 वर्षादरम्यान 60 वर्षादरम्यान असावे. या योजनेचा लाभ यापूर्वी घेतलेला नसावा. योजनेची व्याप्ती आणि फायदे काय आहेत या योजनेमध्ये ते बघूया. या योजनेचे फायदे केवळ गृहनिर्माण पुरतेच मर्यादित नाहीत, तर शासनाने बांधकाम कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. पहिला, आर्थिक सुरक्षा काय असतो ते आपण संपूर्ण माहिती समोर घेऊया. जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयांचे अनुदान, घर बांधकामासाठी 2.5 लाख रुपयापर्यंत अतिरिक्त अनुदान दिला जातो. विविध कारणांसाठी आर्थिक मदत, कर्ज सुविधा ते पण दिली जाते. दुसरा आहे सामाजिक सुरक्षा. मोफत आरोग्य विमा, अपघात विमा संरक्षण, जीवन विमा योजना, वृद्धापकाळासाठी पेन्शन योजना ही पण दिली जाते. तिसरा, शैक्षणिक सहाय्य. या योजनेमध्ये शैक्षणिक सहाय्य कशा प्रकारे दिला जातो ते बघूया. कामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती, व्यावसायिक प्रशिक्षण, कौशल्य विकास कार्यक्रम, शैक्षणिक सामग्री खरेदीसाठी अनुदान दिले जाते. अर्ज प्रक्रिया कशी असेल या योजनेची ते बघू आपण. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. पहिला, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र. दुसरा, आधार कार्ड. तिसरा, रहिवासी पुरावा. चौथा, बँक खाते तपशील आणि पाचवा, कामाचा अनुभव प्रमाणपत्र आणि सहावा, जागा व घर खरेदीचे दस्तऐवज लागू असल्यास. महाराष्ट्र शासनाची ही योजना बांधकाम कामगाराच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करत आहे. या योजनेमुळे हजारो कामगार कुटुंबांना स्वतःचे घर मिळण्याची संधी मिळाली आहे. त्यांच्या मुलांना शिक्षणाची संधी मिळत आहे आणि त्यांना सामाजिक सुरक्षा मिळत आहे. अशा प्रकारे ही योजना बांधकाम कामगारांच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग प्रशस्त करत आहे. बांधकाम कामगारांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणावा, असे आवाहन शासनाकडून करण्यात येत आहे.
मित्रांनो, वरील आपण पाहिलं की बांधकाम कामगारांना अशा प्रकारे सरकार मोबदला देणार आहे. त्याचप्रमाणे आमची सर्व अपडेटसाठी Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.